हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्म साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्था गडचिरोली गडचिरोलीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे हे बाबाच्या जयंतीनिमित्त तीन एप्रिल आपली जयंती निमित्त आधी परमेश्वराची एक चर्चा बैठक सुरू झालेली आहे आणि हे एकशे चार एक वर्ष चौथी एक वर्ष म्हणजे एकशे चार वर्ष ही जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने आजची ही या भवनामध्ये चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीला सृष्टीचे निर्माते जगाचे विधाते स्वामी भगवान बाबा हनुमानजी इथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्व सेवकांनी अर्थ सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आमच्या सर्व सेवकांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई इथे उपस्थित आहेत, आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, सर्व संचालकगण आणि उपस्थित सर्व सेवक सेविका बालसेवक या सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. तर मी नेत्रचिकित्सा अधिकारी म्हणून ह्या पदावर जर सव्वीस वर्ष सहा महिने पंधरा दिवस सेवेतून कार्यरत झालो आणि आज एकतीस या मागच्या गेलेल्या एकतीस मार्चला सेवानिवृत्त झालो. त्या निमित्तानं आज या मंडळांतर्फे माझा आणि माझ्या फॅमिलीचा इथे सत्कार करण्यात आला. हे माझ्यासाठी गर्वाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. तर सर्वप्रथम एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे चौऱ्या त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव ह्या तीन वर्षामध्ये माझा मेडिकल कॉलेजला प्रशिक्षण झालं नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये. पहिले तिथे सहा महिने झालं आणि त्याच्यानंतर दीड वर्ष गडचिरोलीला झालेलं आहे. तर प्रशिक्षण झाल्यानंतर असं असं वाटतं की बा तीन चार वर्ष आम्ही खालीच राहिला होतो पहिली गोष्ट. म्हणून प्रशिक्षण झाल्यानंतर मी काहीतरी बा जेव्हा त्याचे ट्रेनिंग सुरू होती त्यावेळी सर्व लोकांना वाटत होतं की याला गव्हर्नमेंटची जॉब लागलेली आहे, म्हणून सगळे लोक माझी तारीफ करत होते. परंतु कसं ते ट्रेनिंग पिरियड होतं, पण ट्रेनिंग झाल्यानंतर जवळपास आम्हाला चार वर्ष काही ऑर्डर मिळाले नाही. म्हणून मी म्हटलं की बा इकडे जाण्यापेक्षा नागपूरला एका डॉक्टर विकास महात्मे नाव ऐकलं होतं, त्याच्या इन्स्टिट्यूटमध्ये काम केलं आणि मग त्याच्या काम केल्यानंतर आम्हाला काही परमनंट ऑर्डर मिळाला. तर परमनंट ऑर्डर बरेचदा पहिले सहा सहा महिने ऑर्डर मिळत होते. सुरुवातीला मला पहिली पोस्टिंग माझी नाशिक जिल्ह्यामध्ये झाली, सुरगाणा तालुक्यामध्ये, तिथे सहा महिने काढलं. त्याच्यानंतर आपल्या कुठे अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका, तिथे सहा महिने काढलं. त्याच्यानंतर पनवेल तालुका रायगड जिल्ह्यामध्ये सहा महिने तिथे जवळपास तीन महिने काढला आणि नंतर मग त्याच्यानंतर परमनंट ऑर्डर हा ठाणे जिल्ह्यामध्ये जव्हार तालुक्यामध्ये मिळाला मला. तिथं जव्हार तालुक्यामध्ये मिळाला, ते परमनंट पोस्टिंग झाली. आता आमचं काम काय असतं की मग डोळ्याचे पेशंट जे आंधळे लोक असतात, ब्लाइंड लोक असतात, त्याची सेवा करणं आहे. आता असे लोक माझ्याकडे आलेले आहेत डोळ्यासाठी की काय सांगता, असे लोकांना उचलून मांडले आहे की टोटल ज्यांना काही दिसत नाही असेच लोक. परंतु जे लोक आम्ही नेतो तर आम्हाला वाटतं की बा डोळ्याचा आपण टोटल ब्लाइंड आहे, ह्या जगातला काहीच ते पाहू शकत नाही, परंतु कमीत कमी बा त्यांना दिसलं पाहिजे, ह्यासाठीच आम्ही सगळं सतत कार्यरत राहतो. तर असे लोक होते की बा ज्यांना कोणाचा आधार नाही, काही नाही, पण ते चालता येत नाही, बोल असं काही दिसत नाही. आम्ही दुसऱ्या लोकांना प्रवृत्त केलं, बाबू या बाईला मदत करा, या माणसाला मदत करा, याला मांडा गाडीमध्ये, पण दवाखान्यापर्यंत न्यायचं आणि त्यांचे ऑपरेशन करून त्यांना डोळ्याला दृष्टी द्यायची. ऑपरेशन करून आल्यानंतर त्यांना असं वाटत होतं की ह्याच माणसाने आमचं ऑपरेशन केलं, म्हणून ते सरळ माझ्या पायावर डोकं टाकत होते की तुमच्यामुळे आज आम्ही हे दृष्टी पाहत आहोत, असे ते लोक म्हणत होते. तर एकच तालुका नाही तर पहिले जव्हार तालुका, मग पनवेल तालुका, त्याच्यानंतर मग अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आणि जवळपास तिकडे मी सहा सात वर्ष नोकरी केल्यानंतर मग आपल्या जिल्ह्यामध्ये कुरखेडा तालुक्यामध्ये आलो. इकडे कुरखेडा तालुक्यामध्ये आल्यानंतर सुद्धा आमची सेवा म्हणजे कसं, हीच आपली सेवा आहे की लोक जे ब्लाइंड लोक आहेत, अंध लोक आहेत, त्यांचे ऑपरेशन करणे, डोळ्यात दिसत नाही, हाच मुख्य विषय. आता तुम्हाला पंधरा दिवसापूर्वीचा मी एक अनुभव सांगतो. कोरेगाव पी एस सी आहे, कोरेगाव वर्धा तालुक्यामध्ये, तिथे एक बोर्दा बोर्दा गाव आहे. बोर्दा गावची अशी बाई आहे, जवळपास चाळीस वर्षाची असेल, पण तिच्या दोन्ही डोळ्यात दिसत नव्हता, टोटल अंध. तिला म्हणजे उचलून आणल्याशिवाय पर्याय नाही. तर तिच्या पतीने माझ्याकडे आणलं आणि तिची बहीण होती एक, दोघं जण मिळून तिला माझ्याकडे आणलं. त्या तर बा इथं काहीतरी करता येईल का? मी त्या लोकांना खूप रागावलो. तुम्ही म्हणतो एवढ्या जवान बाईला, एवढ्या कमी वयाच्या बाईला आंधळी करून टाकलं म्हणलो, आणि म्हणलो आता आले शेवटच्या स्टेजवर आणले म्हणलो, तुम्ही काय करू शकतो म्हणलो आपण. नाही जी म्हणजे पंधरा दिवसापूर्वीच, पंधरा दिवसापासूनच ही बाई म्हणे फक्त सांगत नाही म्हणे, मला दिसत नाही म्हणते म्हणे. नाही नाही म्हणलं, हे चुकीचं आहे म्हणलं, तिला वर्षानुवर्ष दिसत नाही एवढा माहीत आहे म्हणून आला, पण म्हणलं ती काय करता येईल, आता काहीच करू शकत नाही म्हणलं. परंतु एवढा माहीत होता की म्हणलं एक चान्स हिला देऊन पाहू म्हणलं आपण. एक कमी वयाची आहे, तिला लाईट सुद्धा नाही दिसत, तर काहीच दिसत नाही, पूर्ण अंध, तिचा कुठेही इलाज होणार नाही. पण मला एवढं माहीत होता की बा आपली भगवत कृपा एक जागृत आहे, आणि त्यांनी मला माहीत होता का तुम्ही रिटायरमेंट होणार आहे ह्या महिन्यामध्ये, आधी पाया पोटी लागून म्हणजे काहीतरी करायला म्हणजे याबद्दल. अरे हो करतो आम्ही, पण तुम्ही उशीर केला आहे. तरी पण एवढा माहीत होता का त्या बाईची बहीण होती, ती मानव धर्मातली सेविका होती. कारण तिचा मोबाईल आला त्यावेळी त्या भगवान बाबा हनुमानजीची खूण आली, त्या मोबाईलवर, तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे ही तर बाई म्हणलो मानव धर्मातली आहे आणि म्हणलं ही हिची बहीण आहे. तर तिच्या नवऱ्याने तिला काही साथ दिला नाही म्हणून त्या बहिणीने आपल्या घरी घेऊन गेली. पण ती मार्गात होती. ती काय म्हणत होती, साहेब म्हणे ही ना काही समजत नाही, विनंती नाही, प्रार्थना येत नाही, प्रार्थना येत नाही, फक्त म्हणे ही म्हणे सकाळ संध्याकाळला माझ्या विनंती प्रार्थना घेऊन बसत होते, दुसरा काहीच करता येत नाही, काहीच करू शकत नाही. हो का म्हणलं, बरं म्हणलं. आता म्हणलं कोरेगावला कॅम्प नाही संपले म्हणलं, माझी रिटायरमेंटची वेळामुळे यावं. पण म्हणलं तुम्ही म्हणता तिला कुरखेड्याला आणा म्हणलं, मी कुरखेड्याला म्हणलो असतो, तिथं शिबिर ठेवला म्हणून सहा तारखेला, सहा त्या महिन्याच्या सहा मार्चला लास्ट शिबिर आहे म्हणलं. ह्या संपल्यानंतर माझी ड्युटी काही राहणार नाही इथे म्हणलं. त्याने लगबगीने त्या बाईला मोटरसायकलवर मध्यंतरी बसवून कुरखेड्याला आणलं. कुरखेड्यावर तिच्या सगळ्या तपासण्या केल्या. तिचा एच बी कमी होता, सहा ग्रॅम होता फक्त, तरी तिचा ऑपरेशन होऊ शकत नव्हता आणि तिचा लाईट सुद्धा चमकत नव्हता. कुठेही गेला तर तिला ऑपरेशनचे काही चान्सेस नाही बा, दिसणार नाही, हा मलाही माहित होतं शंभर टक्के दिसणार नाही म्हणून. तरी पण बा तिला मी गडचिरोलीला घेऊन गेलो. तिच्या बहिणीला सांगितलं, पती पत्नी तिथे ऑपरेशनला आले तर एवढं झगडा भांडण करत होते तिथे की बा इथे असं झालं तसं झालं म्हणून घरी म्हणून तुम्ही झगडा भांडण करण्यासाठी कशाला आला, तुम्ही ऑपरेशनसाठी आलाय, थांबा, धीर धरा. तिला गडचिरोलीला नेलं, गडचिरोलीला दोन दिवस ठेवलं. त्याच्यानंतर तिचा राऊंड झाला. त्या जो ऑपरेशन करणारा सर्जन होता तो सुद्धा म्हणे या बाईचं ऑपरेशन करायचं नाही, हे म्हणे सायकिक आहे म्हणे, रडते म्हणे, रडत राहते, हातपाय विदरते, हे ते करते सगळं, इथं ऑपरेशन करू शकत नाही. मी त्याला चार वेळा ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो आणि रिक्वेस्ट केलो, सर प्लीज करून माझ्यासाठी एक ऑपरेशन करा फक्त म्हणलो, दिसणार नाही या नंतरचा प्रश्न आहे, पण तुम्ही फक्त ऑपरेशन करा आणि लेन्स टाकायच्या डोळ्यामध्ये. अहो शक्य कसं आहे म्हणे, हे इम्पॉसिबल आहे म्हणे, होतच नाही म्हणे. ती म्हणे पहा, जे एनास्थेशिया देणारी बधीर करणारी बाई होतं तिला रिक्वेस्ट केलो, तिला कोणत्याही पद्धतीनं ब्लॉक लावा पण हिला बधीर झाला पाहिजे डोळा हिचा. तिला सुद्धा इंजेक्शन दिलं, तिचा डोळा बधीर झाला. दोन अटेंडंट दिलं त्यांना ओटीमध्ये जाऊन सांगितलं, या बाईला तुम्ही आरामात अलगद उचला आणि उचलून बेडवर ठेवा, हिला हातपाय धरून ठेवा इथे पाच मिनिटा दहा मिनिटासाठी ऑपरेशन पर्यंत, पण हिचा ऑपरेशन झाला पाहिजे कोणत्या हालतीत. तर मग त्यांनी माघार घेऊन तुम्ही म्हणता म्हणे, तर म्हणलं ठीक आहे म्हणे, मी ऑपरेशन करून टाकतो म्हणे, दिसते नाही हे तुमचा प्रश्न, तुम्ही फक्त ऑपरेशन करा म्हणलो, दिसते नाही ते नंतर पाहू म्हणलो, अरे नाही दिसत नाही म्हणलो, असे राहण्यापेक्षा ऑपरेशन करा. तिचा ऑपरेशन केला. मग तिला धरून आला बेडवर, सगळे आणला तिला स्ट्रेचरवर, सगळं तिथपर्यंत नेला. जेव्हा दुसऱ्या दिवशी पट्टी काढला, मी नव्हतो त्या दिवशी, मी होतो कुरखेड्याला. मी जेव्हा फोन करून सांगितलं मग कुरखेड्याचे म्हणून सत्तावीस पेशंटचे ऑपरेशन झाले, कसे काय, सगळे पेशंट ठीक आहे म्हणे.
दुसऱ्या दिवशी ते कुरखेड्याला मला दाखवायला आले घेऊन, तर ती बाई चालत आली चालत, आणि तिची बहीण सांगायला लागली, साहेब म्हणे तुमचे उपकार मोठे म्हणे, आधी ते सायकलवाला आहे, ते एस टी आहे, तो ट्रक आहे, अशी ती बोर्ड दाखवून सांगते म्हणे मला म्हणे, आधी हिला चांगला दिसत आहे म्हणे आता. तर हे परमेश्वरी कृपा आहे सगळी, नाही तर कुठे तसं होत नाही. त्या विनंती प्रार्थनेमुळे ती बसत होती आणि तर परमेश्वर तिथे प्रत्येक त्या त्या टेबलवर उपस्थित असेल सर्जनच्या रूपात. असं असं मला वाटते की ते बाई अशक्य आहे ते शक्य झाली. फक्त या मानव धर्मामध्येच होते की जे होऊ शकत नाही ते या मानव धर्मामध्ये होते शंभर टक्के. हा एक आता पंधरा दिवसापूर्वीच्या या मार्च महिन्याचाच अनुभव आहे. तर आपला असा मार्ग आहे की ज्या अशक्य गोष्ट आहे त्या शक्यच होतात बिलकुल. फक्त माणसाचे ध्येय मजबूत पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे ते मिळतेच, फक्त तुमच्या चुका दुरुस्त करा तुम्ही. मानव हा क्षमेला पात्र आहे. बाबा जुमदेवजींनी एवढं सांगितलं आहे की माझा सेवक हा दुःखी कष्टी राहणार नाही, तो राहतो तो त्याच्या कर्माने. आपण कर्म करतो आणि आपण लक्ष देत नाही आणि मग म्हणतो की माझ्या दुःख आले आणि आपण परमेश्वरावर दोष देतो. आपण पहिला आपल्या चुका दुरुस्त करा. सकाळपासून काय झालं आणि आपल्याला दुःख काय आले, जर प्रत्येकाला जर दुःख येत असेल तर कुठे ना कुठे आपण चुकतो, त्या चुकीची तुम्ही क्षमा मागा, नक्कीच तुमचे दुःख दूर होतात आणि परमेश्वर तुमच्या सोबतच राहतो. या मार्गामध्ये बरेचसे अनुभव असे आले आहेत, ते खूपच चांगले चांगले अनुभव आहेत, परंतु बराचसा इथे वेळ झाला आहे. मला सव्वीस वर्ष सहा महिने पंधरा झाले. या याच्यामध्ये मागे किनाऱ्यावरून दोन तीन सेविका आल्या होत्या, डोणाकर साहेबांची पत्नी सुद्धा होती, अजून दुसऱ्या दोन सेविका होत्या, त्या सुद्धा त्यांच्या ऑपरेशनसाठी बीपी शुगर वाढून गेले होते. त्यांना डॉक्टरांनी म्हणे की यांना नाही करायचं, पण भगवंतांनी काय संपत्ती घातली तर त्यांना पुन्हा पास केला, तो घेऊन घ्या म्हणजे त्यांना म्हणे. तर असे ह्या मार्गामध्ये खूप सारे अनुभव सांगण्यासारखे आहेत. आपण जर या बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे जर आपण पालन केलं तंतोतंत तर आपण परमेश्वरी कृपा आपल्याला पाठीशीच आहे. माझ्या कुटुंबात सुद्धा माझा मुलगा फॉरेनमध्ये जाऊन एक एम बी बी एस डॉक्टर झाला, ते चीन सारख्या देशामध्ये, प्रगतशील देशामध्ये हा आता इंटर्नशिप करत आहे नागपूरला. हे सगळी भगवत कृपा आहे आणि त्याची मेहनत फळ आहे त्याला. माझी मुलगी एल एल बी करत आहे मोठ्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये नागपूरसारख्या. हा ते भगवत कृपा सगळी जागृत आहे. तिने मेहनत करते, ती मेहनत केल्यामुळे ती सरळ म्हणते मला, आम्ही मेहनत करतो, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, आम्हाला काही गोष्ट मागू नका, परमेश्वर सोबत आहे. जो मेहनत करेल त्यालाच परमेश्वर साथ देतो. नाही तुम्ही किती देवा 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 म्हणल्याने, विनंती प्रार्थना केल्याने काही होत नाही. त्यामुळे मेहनत करणं हा महत्वाचा आहे. आणि बाबांनी दिलेले फक्त हे तत्वशब्द नियम, या तत्वशब्द पाच नियम हे फक्त बोलायला सोपे आहे, पण त्याचे आचरण करायला आपल्या तंत्रज्ञान पालन करायला फार कठीण आहे. आपण म्हणतो उद्या तुमच्याकडे येऊन जातो म्हणतो, पण आपण उद्या जात नाही. शब्द काढतो तर आपण गेलं पाहिजे, नाही तर परमेश्वराला माफी मागा, नाही तर कुठे नाही कुठेतरी आपल्याला अडथळा निर्माण होते. तर बोलायचं बरंच आहे माझ्या याच्यामध्ये, पण आपले बहुत बरेचसे पाहुणे मंडळी आपल्याला बोलणार आहेत. या बोलण्यामध्ये माझ्या काही चुका झाल्या असतील तर स्वयं भगवान बाबा हनुमानाला क्षमा मागतो, महान बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, वाराणसी आईला क्षमा मागतो, इथे बसलेले सगळे आदरणीय मंच यांना क्षमा मागतो, तसेच सर्व सेवक सेविका बालसेवक यांना मी क्षमा मागतो. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.